That's just love. You should know some things will hurt, and you'll end up getting
रडू पण आहे. रडायला लागली
that you will.
आई ग.
That's just love. That's just love. You will get back up again, even if you don't know when.
वर्षातून एकदा बनवला जाणारा हा पदार्थ नारळी भात. या नारळी पौर्णिमेला तो डायरेक्ट पुढच्या नारळी पौर्णिमेला, ॲटलिस्ट माझ्याकडे तरी असंच असतं. आणि याच भाताची ही पूर्वतयारी.
हाय हॅलो नमस्कार, मी शुभांगी तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा एका नवीन व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आज आहे रक्षाबंधन आणि नारळी भात बनणार आहे, तर त्याची पूर्वतयारी सगळी मी करून ठेवली आहे. जेव्हा आम्ही फिरायला गेलो तिरुपती, लोणावळा, तेव्हा स्किनची आम्ही बिलकुल काळजी घेतली नाही आणि आता इतकी डॅमेज झाली आहे स्किन की काय बोलायला नको. तर आता रोज एकदा आजपासून बेसनचा पॅक करून लावायचा घरगुती. हं? थोडंसं थोडंसं का होईना तर इम्प्रूव्ह होईल स्किन. काय आहो? आणि मी जाणार आहे माझ्या रक्षाबंधनसाठी दोन तीन दिवसांनी गावी, माहेरी, आणि आज माझ्या प्रीतीचं रक्षाबंधन आहे. तर बाजूची जी कल्पना आहे तिची मुलगी आर्या, ती आमची बहीण आहे. तर आम्ही आज तिच्याकडे जाणार आहोत रक्षाबंधनसाठी. तिच्यासाठी गिफ्ट्स पण आणलेले आहेत. दीड नंतर काहीतरी मुहूर्त आहे असं तिचं सकाळी सकाळी ती आली होती सांगायला की त्यानंतर ओवाळलं जाणार आहे. तर चला नारळी भात करून घेऊया आणि मी दाखवते माझी रेसिपी कशी आहे. चला.
आहोंनी नारळ फोडून दिला. त्यानंतर अर्धा नारळ मी खवून घेतला आहे प्रॉपर, कारण त्याचं दूध बनवायचं आहे. आणि खवून घेतलेल्या नारळामध्येच थोडंसं पाणी टाकून आहोंनी ते मिक्सरला बारीक वाटून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता साईडला ते गाळणीने गाळून नारळाचं दूध काढून घेत आहेत. ॲक्च्युली कॉटनचा कपडा वापरूनसुद्धा आपण घेऊ शकतो. साईड बाय साईड मी काय केलं की कढाईमध्ये तूप टाकलं आणि जो काही बासमती दावतचा बासमती राईस भिजत ठेवला होता तो पाणी नितळवून छानपैकी तुपात भाजून घेतला. आणि त्यामध्येच आहोंनी जे काही नारळाचं दूध बनवून दिलं होतं ते ॲड करून आता मी हा तांदूळ शिजवून घेणार आहे. मध्येच केशर थोडंसं नारळाच्या दुधामध्ये भिजवून ठेवलं, जेणेकरून हा भात शिजेपर्यंत ते छान भिजेल, त्याचा कलर उतरेल दुधामध्ये आणि नंतर भातालासुद्धा छानपैकी असा कलर येईल. भात शिजतोय तोपर्यंत पॅनमध्ये थोडंसं तूप घेऊन सगळे ड्रायफ्रूट्स अगोदर तळून घ्यायचे आहेत. पूर्ण एक नारळ मी आज या नारळी भातासाठी वापरला होता. अर्ध्या नारळाचं दूध बनवलं होतं तर अर्धा नारळ खवून ॲज it is त्यामध्ये ॲड केला होता. तर ड्रायफ्रूट्स तळून झाल्यानंतर त्याच उरलेल्या तुपामध्ये मी हा गूळ मिक्स करते आहे, कारण आपल्याला हा गूळ पूर्णपणे वितळवून घ्यायचा आहे.
आहोंना हा नारळी भात खूपच आवडतो, पण नारळी पौर्णिमेशिवाय माझ्याकडून हा बनवलाच जात नाही. कितीही आपण प्रयत्न केला की नाही आधेमध्ये बनवूया, नाही होत. तर गूळ वितळून झाल्यानंतर त्यामध्ये हा मी खवलेला नारळ ॲड केला आहे. खवलेला नारळ आणि वितळवलेला गूळ दोन्ही छानपैकी असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक याला छोटीशी उकळी आणली की नंतर आपल्याला शिजवलेल्या भातामध्ये याला ॲड करायचं आहे. हे मिश्रण मिक्स करण्यापूर्वी तांदूळ पूर्णपणे शिजून द्यायचा नाही, तर सत्तर टक्के शिजलेल्या तांदळामध्येच आपल्याला हे मिश्रण ॲड करायचं आहे आणि त्यानंतर तळलेले ड्रायफ्रूट्स. यानंतरही त्या मिश्रणामध्ये भात छान वाफलला जातो. सुरुवातीला मला असं वाटलं की माझ्याकडून भात खूपच पुढे गेला आहे, म्हणजे जास्त शिजला आहे आणि आता हा नक्कीच चिकट बनणार आहे, पण तसं नाही झालं. भात नंतर पूर्णपणे मोकळा मोकळा आणि छान झाला होता. यानंतर शेवटी यामध्ये नारळाच्या दुधात भिजवलेलं केशर मी ॲड केलं आहे, ज्यामुळे भाताला छान कलर येतो. फक्त नारळी भातानंच कसं पोट भरणार ना, तर गोडसोबत काहीतरी तिखट हवं म्हणून भजी बनवतीये, कारण भजी बनवण्याची फरमाईश होती. वातावरणही तसंच होतं बाहेर, तर म्हटलं चला करूया. आईने गावाकडून स्वीटकॉर्न पाठवलेले होते, तर आज पुन्हा मी स्वीटकॉर्नचेच भजी बनवलेले आहेत आणि छान झाले होते आज. लास्ट टाईम जेव्हा मी व्लॉगमधून शेअर केलं होतं की पीठ पातळ झालं होतं माझ्याकडून, आज मात्र तसं काही झालेलं नाही आहे. प्रमाण अगदी ओके होतं आणि भजीसुद्धा एकदम टेस्टी बनले होते. तर असा हा आजचा मेनू होता रक्षाबंधन दिवशीचा.
खरंच
फर्स्ट टाइम केलं का आपण?
करते की मी प्रत्येक नारळी पौर्णिमेला. <laughs> या नारळी पौर्णिमेला ते त्या नारळी पौर्णिमेला, त्यामुळे तुमच्या लक्षात नाही राहते.
आधी डाय करेक्ट.
मला असं वाटत होतं की खूप चिकट होईल, पण नाही झाला.
नाही नाही, खूप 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 टेस्टी झालं.
नारळाच्या दुधात शिजवलाय, होणारच ना तोही घरच्या. ये रे प्रितीश. चला जेवण झालेलं आहे आणि पावणे दोन होत आहेत. दीड वाजता आम्हाला बोलवलंय. आवरलं का बघूया, फोन करते मी आणि निघूया. प्रितीशचं रक्षाबंधन.
भावांना राखी बांधण्यापूर्वी आरू इकडे गणपतीला, गणेशाला आणि श्रीकृष्णाला राखी बांधून घेतीये. किती मस्त ना.
बांध.
बरोबर.
माझ्याकडे ना.
काय?
बरोबर बांधती रे ती.
अशी.
अशीच पाहिजे.
हो, ड्रेसला मॅचिंग बनवलीस की काय?
स्कूलमध्ये बनवली.
ओके ओके, स्कूलमधली आहे का? बांध बांध. आता जागा कुठे आहे दादाच्या हातावरती?
ते थोडा.
हाय हाय हाय, काय खरं नाही. पाया पड पाया.
हा? हे नाही आहे gift.
त्याला बांधून दे ना पहिले, त्याला पण बांधून दे.
हा, बांधून.
मग गिफ्ट आहे.
बोललो होतं ना रिलेटेड.
काय टाकलंय का काय काय
गेमिंग गेमिंग कन्सोल आहे ना.
तुला अरे माहितीये का त्याचं सगळं बंद झालंय गेम वगैरे?
कधीपासून?
झालं बंद. बघू दाखव.
हे ओळायला.
बघू गेम.
बघ आता मम्मी, देव पण मला.
संपला आता.
आतापासून.
हॅपी रक्षाबंधन आरू, घे.
अशा प्रकारे छान असं आमचं रक्षाबंधन पार पडलं आहे आणि आम्हालासुद्धा रिटर्न गिफ्टमध्ये चॉकलेटचा बॉक्स मिळालेला आहे. आणि इथे बघू शकता, हा जो बॉक्स आहे, मिस्ट्री बॉक्स आपण म्हणू शकतो, हा गिफ्टमध्ये आर्यानी सार्थक दादासाठी बनवलेला आहे. खूप क्यूट आहेत हे भाऊ बहीण. बहिणीने भावासाठी खूप छान छान असे मेसेज लिहिलेले आहेत यामध्ये. ही सगळी क्रिएटिव्हिटी आरूचीच आहे बरं का. आर्या खूप हुशार आहे, अगदी मल्टी टॅलेंटेड आहे ती.
बघू आरू.
तिथे होती पॉलिथिन, त्याच्यात होता.
स्वतःच
सहित दिला का?
ए नाही.
स्वतःच स्वतः तिने केलंय बघ.
हा, बघितलं मी. अजून काय?
फाईन.
लेटर आहे ना इकडे.
अरे, मीच तर प्रिंट काढले.
त्यातलंच यूज केलंय.
त्याच्याकडनंच प्रिंट काढून त्याला.
एक अजून एक राखी.
बांध आता, बांध.
बनवलेली आहे रे तिनं.
ही बनवली?
हा.
एवढी सुंदर.
मागच्या वर्षीचं मटेरियल.
जोरदार आहे क्रिएटिव्हिटी, जोरदार आहे.
नाईन्टीन नंतर कॉमा का वर आहे?
ए दादा, दादा चुका नको रे काढू. तिचं प्रेम बघ.
Hope you are doing well in college. कुठलं college? I am also.
Envelope दाखव.
पिक्चर काढून मग फोल्ड केलं.
हा.
ड्रॉ करून.
ओके.
बघू.
आणि आर्या लिहिलेलं आहे. प्रिंट आणली होती का करून?
आता हँड स्केच एवढा वेळ काढत बसला काय?
हा, हा, हा.
नाही नाही.
आणि तू पण लेटर लिहिले आणि प्रिंट काढली आहे, तर फोटो पण आहे.
रडू नको.
रडायला लागली?
अरे अरे अरे.
आई ग,
ते बरं, मी सांगितलं नव्हतं त्याला आणायला.
सही घाला आजच्या दिवशी.
बहिणीनं भावासाठी लेटर दिलं, तसंच भावानं सुद्धा बहिणीसाठी लेटर लिहिलं आणि तेच वाचून इकडे आरू रडायला लागली. कसलं भारी वाटलं माहिती आहे हे सगळं बघून. यानंतर आता दुपारी घरी येऊन आराम झाला आणि पुन्हा पाच वाजता उठून आम्ही किचन क्लिनिंगला सुरुवात केलेली आहे. सुट्ट्यांचा पुरेपूर वापर करणं चालू आहे इकडे. आमच्या किचनमध्ये हे असे हेतीचे टँडम्स आहेत, इनोटेक बोलतात याला, आणि हे क्लिनिंगसाठी खरंच खूप इझी आहे. असा व्हॅक्यूम लावून अगदी बारीक बारीक सगळा कचरा यामधून सुरुवातीला आम्ही काढून घेतो आणि त्यानंतर ओला कपडा करून छानपैकी पुसून घ्यायचं बस. आहो हे टँडम्स क्लीन करतायत तोपर्यंत मी सगळी छोटी भांडी धुवून छान नितळायला ठेवली आहेत. त्यानंतर अँटीस्किड जे मॅट मी यामध्ये टाकलं आहे ते स्वच्छ धुवून पुसून घेतलं आहे. आता सुकवायला त्याला इतका वेळही नव्हता आणि ऊनही नव्हतं, पावसाचं वातावरण आहे, त्यामुळे छान ते कपड्याने कॉटनच्या पुसून घ्यायचं. अशा पद्धतीनं तुम्ही बघू शकता की टँडम्सच्या आतूनही छान व्हॅक्यूम लावून पूर्ण कचरा खेचून घेता येतो, कारण माझ्या ओट्याच्या खाली पूर्णपणे आम्ही सगळीकडे प्लायचे बॉक्सेस बनवलेले आहेत. हे अँटीस्किड मॅट खरंच खूप कामाची गोष्ट आहे, जे मी फ्रीजमध्ये सुद्धा यूज केलेलं आहे आणि पूर्ण टँडम्समध्ये सुद्धा हे वापरलेलं आहे. मीशोवरून हे मी मागवलं होतं आणि त्याची क्वालिटी खरंच बेस्ट आली आहे. आणि ऑफलाईनसुद्धा मी दुकानातून बाजूच्याच एक आणलं होतं, तर दोन्हीची क्वालिटीही सेम आहे, पण मीशोवरून मला हे स्वस्तात मिळालं होतं. हे बघा, अशा पद्धतीनं टँडम छान क्लीन झालेले आहेत.
तीन सव्वा तीन तास दोघांनी मिळून छानपैकी किचन क्लीन केलेलं आहे.
Sixty-seven, seventy-one, seventy-three, seventy-nine, eighty-three, eighty-nine, ninety-seven, one hundred and one, one hundred and three, one hundred and thirteen,
पण तो थकवा दिसतोयच माझ्या चेहऱ्यावर. एवढं सगळं करून स्वयंपाक काय करायचा? हम्म? तर आज आमच्याकडे ना व्हरायटी आहेत, मी <laughs> खूप सारे मेनू आहेत. हो ना? हो आ खूप सारे मेनू आहेत, दिसत आहेत? तर दाखवते मी तुम्हाला मी काय काय बनवलंय.
चुरमा, भाकरीचे तुकडे, हा आहे सकाळचा नारळी भात.
one hundred and twenty-seven, one hundred and thirty-one, one hundred thirty-seven, one hundred thirty-nine, one hundred
आणि हे एवढं पुरणार नाही म्हणून मग थोडीशी ही masala Maggi.
चला, खूप सारी भूक लागलेली आहे आणि आता हा video आजचा इकडे संपवूया,
forty-nine, one hundred fifty-one, one hundred and fifty-seven, one hundred and sixty-three, one hundred and sixty-seven, one hundred and seventy-three, one hundred and seventy-nine, one hundred and eighty.
कारण जेवण करायचं, कपडे इस्त्री करायचे आणि नंतर बिग बॉस बघायचं आणि हां भाज्या पण निवडायचे आहेत. चलो बाय बाय, काळजी घ्या, छान मस्त मजेत राहा, आनंदी राहा. पुन्हा भेटेन लवकरच नवीन व्हिडिओमध्ये एका. चला बाय.